परत शुभ सकाळ मंडळी. आता काय रात्री काय बोलायला भेटलं नाही, कारण अंधार वगैरे होता. दोन वाजले आपल्याला घरी यायला. तर आज चौदा तारीख, आज रोशनीताईची हल्दी आहे. तर सगळी पोरं आलेत आपली मित्रमंडळीवरती. बघूया आता कोण कोण आलंय. आपला बायल्या पण आला असेल शुभम. बघूया कोण कोण आलंय.
सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे
बाईला बाई बाई.
बोलताना विचार कर.
आणि आपण इथं झोपलो होतो.
आई हवाला थांब ना जरा.
आता निघालो आपण गणपतीपुळ्याला. हे आपली पोरं आलेत, आपली म्हणजे आपली ना, आपल्या मंडळाचे. हे बघा, हा मित्या दिसतोय का माहित दिसतोय म्हणजे मीच काळा वाटतं सगळं. तर भेटू आता डायरेक्ट आपण पुढे वाटेत काय बघू, खायला बियायला भेटतंय का. तर मंडळी आता दर्शन वगैरे झालेलं आहे आणि गर्दी फुल आहे, फक्त मुखदर्शन घेतलंय. तर
ओ my God blogger, शुभेच्छा तुला नवीन प्रवासासाठी.
सचिन दादा आपला झाले.
भाई मा- परत माझ्याकडे दाखव. शून्यातून वर आले, मोठमोठे गार केले गंमत मध्ये.
सपोर्ट करा भावाला, फुल सपोर्ट करा.
सपोर्ट करा आणि
गाणं एक गाणं तुझ्या भावासाठी.
हा आणि
हम्म.
तू पुढे चालत राहा, एवढा पुढे जा की परत पाठवू नकोस.
हा
नमस्कार. सलामी ठोक एक. हा लांब ना लांब ना, हा घे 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 एकदा घे.
गणपती बाप्पा मोरया.
तर आता फोटो वगैरे काढूया, थोडा भंडारा वगैरे करू आणि जाऊ आता आपण प्राचीन कोकणला. मग डायरेक्ट आपण संध्याकाळी भेटणार. आता प्राचीन कोकणला फिरून झाल्यावर डायरेक्ट संध्याकाळी भेटू आपण. मग ते जेवायला आलेत भंडाऱ्याला. तोंड दाखवा.
हा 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 बघ आलाय.
सगळे उपाशी आहेत, जेवायला आले.
ए तोकडा बाबा बघ.
सगळे उपाशी आज जेवायला आले तिकडं गणपतीपुळ्यात. राहुलचं राहुलचं एक टायमाच्या जेवण वाजलं आणि गर्दी बघा, गर्दी आज फक्त भंडाऱ्याला गर्दी आहे.
खरोखर ब्लॉग बनवतोय?
ब्लॉग ब्लॉग
उपाशी लोक जेवायला बसले.
प्राचीन कोकणला आलोय, पोरांना सगळ्यांना घेऊन सगळे पोरं मन लावून ऐकतात बिचारे. एवढे अभ्यास केलेला असते तर एवाला ग्रॅज्युएशन झालं असतं पोरांचं. जाऊ दे, थोडं काय कोकणातलं सांगता ऐकतात पोरं, मजा कर.
एवढं माझ्या भाषण
एव- एवढं बोलून हा बोल.
एवढे बोलतो आणि पुढचा व्हिडिओ बघा.
तर आता भेटू डायरेक्ट, हळूहळू बघू काय काय आहे ते, भेटू आता डायरेक्ट वरती. धोपड तुझ्या डोईवरी भरली.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ।
एक नंबर, एक नंबर फुटेज भेटला. चल आता चल
ते मी नाही येत.
चल.
मला सगळ्या पोरी हसतील तिथल्या.
आधी मानू नांद नांद पुढे फुटेज भेटलं, फुटेज भेटला.
काय का जरा मेरी मान इतना उचक करना भाई.
अजगर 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 ओरिजिनल.
ओरिजिनल आहे.
तर तुम्हाला कसं वाटलं आमचा कालाची गुफा?
मस्त.
मजा आली का कोकणात आमच्या?
मजा मजा आहे. हे पहिल्यांदाच आम्ही इकडे आलोय, नाहीतर आम्ही तिकडे ह्याच्यापर्यंत म- कनेर मठपर्यंत जाऊन आलोय.
मात हां हां, हे कसं वाटलं हे जुनं कोकण बघून?
ते हाय, हो हो, हाय, चांगला आहे.
हां का?
पण कनेर मठला जे आहे ते तेवढं अजून इथं नाही.
हां हां, ते तर आहे.
म्हणजे बैल म्हणा, ते पेरणी म्हणा किंवा जे हा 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 थोडक्यात हा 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 हे थोडक्यात दाखवलंय.
हां ना, हे कसं हे दाखवलंय ना, म्हणजे थोडक्यात अगोदरचं कोकण कसं होतं वगैरे ते दाखवलं इकडे थोडं असं.
मग तिथं कसं आहे, पूर्ण पूर्ण ते दळायचं म्हणा किंवा काय पूर्वी झालंय ते पूर्ण इतिहास दाखवले त्यांनी.
हम्म.
दाखवलं आणि ते मोठं असलेल्यामुळे ते दिसतंय सगळं सगळं आणि ते सलग आहे.
हा हा, असं
हां
परिपूर्ण शेतकरी काय केलं आहे आणि महिला मंडळाने काय केलंय हे परिपूर्ण सगळं इतिहास दाखवले होते.
आणि इथं नाही.
समक्ष असं अगदी माणूस करायला लागलाय का काय असं हा? ते बैल बिल पेरलेले ते बघितलं.
<laughs> गणेश कुलिये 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 भाऊजी.
मी कोण? गाणं मी कोण? गाणं खरं.
बचत गटाचा अध्यक्ष.
अरे हा खजिनदार आहे मेला. पण राहुलच्या घरी तयारी चालू आहे, आपल्या फोटोची पण तयारी चालू आहे. तुझा ब्लॉग दाखव. चालू आहे. हा इकडं पण चालू आहे. भाई आपल्या सेम मोबाईल आहे का आपला?
येस.
आपला कुठला? Fifteen फ्युजन.
सांगायचं नाव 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 सांगायचं नाही मोबाईल.
सॉरी सॉरी नाही, फिफ्टी फ्युजन नाही, कॅन्सर. बायला कशाला फोन करतोय? उद्या इकडं लग्न, तिकडं लग्न, इकडं हल्दी. हे ओळखीचे नाही. इकडे हल्दी आहे. एक सेटअप तिकडे, एक सेटअप तिकडे आतमध्ये. इकडे हल्दीची डीजेची तयारी चालू आहे. उपाशी माणूस आहे, उपाशी उपाशी माणूस आहे, उपाशी सदान कदा उपाशी.
तीन दिवसापासून उपास आहे ना.
हो, तीन दिवसात जेवला नसेल हा बघा. हो याला भात दे.
त्याला भात आहे काकी.
आणि हे नमुने नमुनेवाले एकदा बरोबर शुभम बरोबर.
गणराया यावे धावुनी, गणराया ताराया यावे धावुनी, गणराया ताराया यावे धावुनी, यावे धावुनी देवा, यावे धावुनी रे, यावे धावुनी देवा, यावे धावुनी गणराया ताराया यावे धावुनी, गणराया ताराया यावे धावुनी, गणराया ताराया यावे धावुनी, गणराया ताराया यावे धावुनी. तुझ्या गणाची आवड मजला, तुझ्या गणाची आवड मजला, शरण मी गणराया तुझला, शरण मी गणराया तुझला. शक्ती बुद्धिया संगे तुझ्या रे, शक्ती बुद्धिया संगे तुझ्या रे, रिद्धी सिद्धीला घेऊन गणराया ताराया यावे गणराजा ताराया यावे धावुनी, गणराजा ताराया यावे धावुनी, यावे धावुनी देवा यावे धावुनी रे, यावे धावुनी देवा यावे धावुनी, गणराया ताराया यावे धावुनी, गणराया ताराया यावे धावुनी, गणराया ताराया यावे धावुनी.
E D M.
Let me see everybody's hands up in the air.
धोका देऊन तूच म्हणते धोका मी दिला, धोका देऊन तूच म्हणते धोका मी दिला. प्रेम भरवलं.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राजा फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन गुलकंद फुलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राजा फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन गुलकंद फुलवा.
ए बाबा, कशाला थांबलास? पुन्हा हात वर घे आणि लेफ्ट राईट कर. Left right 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 left right.
तर मंडळी शुभ सकाळ. काल दिवस होता हळदीचा, थोडा गणपतीपुळ्यात पण गे घेऊन गेलेलो मित्रांना घेऊन. तर कालचा ब्लॉग आपण आज पण कंटिन्यू करूया. जेवढा काय होईल तेवढा एकाच ब्लॉगमध्ये बघ दाखवायचा प्रयत्न करीन. तर बघूया आज काय आपल्याला व्हिडिओ वगैरे शूट वगैरे करायला भेटतंय का. तर आज फोटो पण काढायचे आहेत आपल्याला, तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहावा. आणि आम्हाला अक्षय पेढे दे
तुझ्या लग्नात पण मीच वाटणार आहे.
बाई.
Hello guys.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती स यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी पूर्णा पूर्णा पूर्ण जळे समुद्र सरिता.
पाणी तांब्या कलशानी आणि तांब्या कलशानी आणि पांडुवाट्या टोकण्यात पांडुवाट्या टोकण्यात पाय पुसाट्या शेलियानी पाय पुसाट्या शेलियानी शंख तुऱ्याचं पाणी शंख तुऱ्याचं पाणी तांब्या कलशानी आणि तांब्या कलशानी आणि पांडुवाट्या नवऱ्यात पांडुवाट्या नवऱ्या.
मुखवासार्थे स्थापन पूजनार्थे शुद्धोदक स्नानं समर्पयामि.
मी आवाज देतो.
महागणपति सहित कंकणं पूजनं कर्म करिष्ये. अलंकार पूजनं कर्म करिष्ये. तथा च वस्त्रोपवस्त्रार्थे वस्त्रपूजनं कर्म करिष्ये.
काय बोलली? काय बोलली सांग? काय बोलली पण?
श्रीमन्महागणाधिपतये नमः.
काय बोलली सांग?
सरस्वती देवताभ्यो नमो नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. फुलाने पाणी शिंपायचं पिढ्यावरती. अवादेवताभ्यो नमो नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. सकलगंधोपचारार्थे चन्दनं समर्पयामि. गजरां कुंकुमं सहित पुष्पं समर्पयामि. फुलाची पाकळी घ्या. गंध हळद बिंदर फुलं. सकल गंधोपचारार्थे पुष्पं समर्पयामि. सर्वालंकार सर्वोपचारार्थे अक्षतां समर्पयामि. प्रार्थना पूर्वक नमस्करोमि. नमस्तस्यै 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 नमो नमः. अवादेवताभ्यो नमो नमः. नारायण नारळावरती अक्षता घाला. फलार्थे नारिकेल फलमितमासनं सुवासनं देवताभ्यो नमो नमः. प्रार्थना पूर्वक नमस्करोमि. नमस्तस्यै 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 नमो नमः. सकल गंधोपचारार्थे कंकणं पूजनं कर्म करिष्ये. यातलं फुल घ्या.
त्या गर्दीची तिला ही होते. काय एनर्जी होते. वरती त्या कळस आहे त्याच्यात अडकलाय ते.
ए भोसले, ए कबूल कोणाला केलं आठवतं काय बघ.